नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. न्यू मांडवे धरणाबाबत मंत्रालय मुंबई सुनीती बंगला येथे नामदार योगेशदादा कदम साहेब यांच्या समवेत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. खेड नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेचा दणदणीत विजय. स्वप्नील सैतवडेकर 825 मतांनी सर्वाधिक मताधिक्याने विजयी. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गृहराज्यमंत्री माननीय योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत मुंबई येथे बैठक संपन्न. कराड येथील Sai hospital and neuro trauma centre येथील सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर विनायक राजे 25 डिसेंबर रोजी भरणे नाका येथील रॉयल हॉस्पिटल येथे उपलब्ध. आणि रोटरी स्कूलमध्ये भारतीय सांस्कृतिक वारशाचं जतन. आता पाहूया सविस्तर वृत्त. मंगळवार दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी न्यू मांडवे धरणाबाबत मंत्रालय मुंबई सुनीती बंगला येथे नामदार योगेशदादा कदम यांच्या समवेत खेड तालुका प्रमुख सचिनजी धाडवे व उपजिल्हा संघटिका सौ सुप्रियाताई पवार, खेड संघटक महेंद्र भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. न्यू मांडवे धरण प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांनी नामदार योगेशदादा कदम यांची भेट घेतली. यावेळी नामदार योगेशदादा कदम यांनी 2 वर्षांपासून केलेल्या पाठपुराव्याची न्यू मांडवे प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांना सविस्तर माहिती दिली. तसेच लवकरच न्यू मांडवे धरणाची मान्यता घेण्यात येईल असं सांगण्यात आलं. संबंधित प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांच्या शंकेचं निरसन झालं, त्यामुळे संबंधित प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांचं समाधान झालं. या प्रसंगी श्रीकांत शिर्के विभाग प्रमुख तळे, सुरेश मोरे विभाग प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, राजेंद्र शेलार, शाहू शेलार, बापू मोरे, विश्वास कदम, बाबलिंग जंगम, कैलास कदम, श्री कासार, कृष्णा शेलार, मुंबईचे कार्यकर्ते अशोक शेलार, विशाल शेलार, सुधाकर कदम, सुखदेव गायकवाड, भरत शेलार, ज्ञानदेव शेलार, भाऊ निकम, तुकाराम शेलार तसेच सर्व पदाधिकारी, मान्यवर, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड नगर परिषद निवडणुकीत शिवसेना पक्षाने मोठा विजय मिळवत तब्बल 14 वर्षानंतर एक हाती सत्ता मिळवली आहे. दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार व राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने या निवडणुकीत निर्विवाद वर्चस्व सिद्ध करत प्रतिस्पर्ध्यांना मोठा धक्का दिलाय.
या निवडणुकीत शिवसेनेचे सर्व उमेदवार विजयी झाले असून महायुतीने एकूण 20 पैकी 20 जागांवर विजय मिळवला आहे. या महायुतीमध्ये शिवसेनेचे 17 तर भाजपचे 3 नगरसेवक निवडून आले आहेत. महायुतीसमोर काँग्रेस, उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, अजित पवार गट आणि मनसे हे पक्ष एकत्र येत आव्हान उभे करत होते. मात्र मतदारांनी महायुतीवर विश्वास टाकत सर्व जागांवर विजयी कौल दिला असून खेड नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा पुन्हा एकदा फडकलाय. या निवडणुकीत सर्वाधिक मतांनी विजयी होण्याचा मान प्रभाग क्रमांक 7 अ मधील शिवसेनेचे उमेदवार स्वप्नील पांडुरंग सैतवडेकर यांनी पटकावलाय. स्वप्नील सैतवडेकर यांनी 960 मते मिळवत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे उमेदवार प्रणव मापुसकर यांचा 135 मतांनी पराभव केलाय. तब्बल 825 मतांच्या मोठ्या फरकाने ते विजयी झालेत. त्यामुळे खेड नगर परिषदेच्या निवडणुकीत सर्वाधिक मताधिक्याने निवडून येण्याचा विक्रम त्यांच्या नावावर नोंदवला गेलाय. या दणदणीत विजयानंतर शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण असून शहरात जल्लोष करण्यात आला. विजय मिरवणुकीदरम्यान बोलताना स्वप्नील सैतवडेकर यांनी हा विजय आपला नसून जनतेचा आणि कार्यकर्त्यांच्या कष्टाचा असल्याचं सांगितलं. सरकारने केलेल्या विकास कामांची ही पोचपावती असल्याचं ते म्हणाले. इतक्या मोठ्या मताधिक्याने निवडून दिल्याने विकासाची जबाबदारी अधिक वाढली असून शहरातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावणे हेच आता प्राथमिक ध्येय राहील, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी त्यांनी सर्व मतदारांचे मनापासून आभार मानले. एकूणच खेड नगर परिषद निवडणुकीत शिवसेना व महायुतीने मिळवलेल्या या ऐतिहासिक विजयामुळे तालुक्यातील राजकीय समीकरणांवर मोठा प्रभाव पडणार असून आगामी काळात खेडच्या विकासाला नवं वळण मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विश्वकर्मा समिती hall, Kolivali village, military camp, Kalina, Santacruz पूर्व, मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या आढावा बैठकीला गृहराज्यमंत्री माननीय श्री योगेशदादा कदम उपस्थित राहिले. यावेळी प्रभाग क्रमांक 91चे गटप्रमुख, गटनेते तसेच बूथ कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. विभागातील कामकाज, मतदारांशी संपर्क, स्थानिक प्रश्न आणि निवडणूक तयारीबाबतची माहिती या बैठकीदरम्यान देण्यात आली. प्रभाग क्रमांक 91 मधील संघटनात्मक बांधणी अधिक बळकट करण्यासाठी प्रभागात प्रभावी नियोजन, मतदारांशी सातत्यपूर्ण संवाद आणि पक्षाची भूमिका स्पष्टपणे जनतेपर्यंत पोहोचवण्यावर भर देण्याचं आवाहन सर्व उपस्थितांना केलं. या आढावा बैठकीत कलिना विधानसभा प्रमुख डॉक्टर महेश पेडणेकर, कलिना महिला विभाग प्रमुख ॲडव्होकेट अश्विनी भोसले, दापोली विधानसभा संपर्क प्रमुख सुधीर कदम, दापोली विधानसभा सहसंपर्क प्रमुख प्रवीण लाड, दापोली विधानसभा सहसचिव दीपक माबदी, दापोली तालुका संपर्क प्रमुख प्रदीप जाधव, पदाधिकारी, बूथ कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कराड येथील Sai hospital and neuro trauma centre येथील सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर विनायक राजे हे गुरुवार दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी भरणे नाका येथील रॉयल हॉस्पिटल येथे उपलब्ध होणार आहेत. मेंदू, पाठीचा कणा आणि परिधीय नसांसह मज्जासंस्थेच्या स्थितीचं निदान आणि शस्त्रक्रिया करण्यासाठी न्यूरोसर्जनच्या सल्ल्याची आवश्यकता असते. ब्रेन ट्यूमरचे निदान करण्यासाठी न्यूरोसर्जनची आवश्यकता असू शकते. मेंदूला दुखापत झालेल्या रुग्णांचे मूल्यांकन आणि उपचार करण्यासाठी न्यूरोसर्जनची आवश्यकता असू शकते, जसे की आघात, दुखापत आणि रक्तस्राव, पाठीच्या कण्याला दुखापत, हर्निएटेड डिस्क किंवा स्पायनल फ्रॅक्चर, हायड्रोसेफलस असलेल्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी, स्ट्रोक अथवा पक्षाघात झालेल्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी न्यूरोसर्जनची आवश्यकता असू शकते. पार्किन्सन रोग किंवा इतर हालचाली विकारांवर उपचार करण्यासाठी न्यूरोसर्जनची आवश्यकता असू शकते. तरी संबंधित रुग्णांनी याचा लाभ घेण्याचं आणि अधिक माहितीसाठी 9151312121 या क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन रॉयल हॉस्पिटल भरणे यांच्यातर्फे करण्यात आलंय. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये विद्यार्थ्यांमध्ये भारतीय संस्कृतीची ओळख आणि जतन करण्याच्या उद्देशाने भारतीय सांस्कृतिक वारसा या विषयावर अनोख्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात इयत्ता 6वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी भारतातील वेगवेगळ्या राज्यांचे पारंपरिक पोशाख परिधान करून विविधतेत एकता ही संकल्पना प्रभावीपणे साकारली. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, पंजाब, काश्मीर, केरळ, बंगाल, आसाम आदी राज्यांची संस्कृती दर्शवणारे वेश, दागिने आणि पारंपरिक वेशभूषा सादर केल्या. विद्यार्थ्यांनी लोकनृत्य, पारंपरिक चालढाल आणि सांस्कृतिक प्रतीकांच्या माध्यमातून भारताच्या समृद्ध परंपरेचं दर्शन घडवलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आपल्या देशाच्या सांस्कृतिक वारसा जतनाची भावना निर्माण झाली. रोटरी शाळेचा हा उपक्रम विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकापुरतं शिक्षण न देता भारतीय संस्कृतीचा प्रत्यक्ष अनुभव देणारा ठरला असून कार्यक्रमाचं भरभरून कौतुक करण्यात आलं. संस्थेचे चेअरमन माननीय श्री बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. खेड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत नामदार योगेशदादा कदम आणि त्यांच्या पत्नी श्रेयाताई कदम यांची जोडी निर्णायक ठरली आहे. योगेशदादा आणि श्रेया वहिनींच्या नेतृत्वामुळे संघटन शक्तीला नवी दिशा मिळाली. विरोधकांना पराभवाची धूळ चारत एकूण एक जागांवर विजय मिळवत खेड नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवला. त्यांच्या मेहनतीमुळे नेतृत्व, विश्वास आणि सातत्याचा विजय झालाय.
राजमाता महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय वाजलेसवाडी सांगली येथे झालेल्या कोल्हापूर विभागस्तरीय शासकीय कर्मचाऱ्यांच्या संगीत वाद्यवादन स्पर्धेमध्ये नांदिवली दंडवाडी शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षक समिती शाखा खेडचे प्रवक्ते दिलीप यादव यांनी 5वा क्रमांक मिळवल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. आज झालेल्या स्पर्धेमध्ये दिलीप यादव यांनी सुरेल असं पेटीवादन करून उपस्थित स्पर्धकांना मंत्रमुग्ध केलं. त्याचबरोबर परीक्षकांनाही मंत्रमुग्ध करून परीक्षकांची वाहवा मिळवली. त्यांना तबल्याची साथ शिक्षक समितीचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्रीकृष्ण खांडेकर यांनी दिली, तर टाळवादन राजेश गुरवले यांनी केलं. याआधी खेड येथे झालेल्या संगीत वाद्य वादन स्पर्धेमध्ये देखील त्यांनी उत्कृष्ट सूरपेटी वादन करून प्रथम क्रमांक प्राप्त केला होता. दिलीप यादव यांनी विभागीय स्पर्धेमध्ये 5वा क्रमांक मिळवला, त्यामुळे त्यांची या स्पर्धेमध्ये राज्यस्तरावर निवड झाली असून त्यांनी खेड तालुक्याच्या शिक्षकांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. त्यांच्या या यशाबद्दल खेडचे गटविकास अधिकारी गणेश मंडलिक आणि गटशिक्षण अधिकारी विजय बाईत यांनी दिलीप यादव यांचं अभिनंदन केलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील प्राथमिक शाळेसाठी आवश्यक असणारी दिनदर्शिका मोफत स्वरूपात गेली 17 वर्ष महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने वितरित करण्यात येते. गेल्या वर्षीप्रमाणे महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक समितीच्या दिनदर्शिका 2026चं प्रकाशन राजापूर तालुक्यातील पाचल या ठिकाणी जिल्हाध्यक्ष यशवंत पेढामकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं. याप्रसंगी व्यासपीठावर पाचल ग्रामपंचायत सदस्य बाबालाल फरास, उपसरपंच आत्माराम सुतार, ग्रामपंचायत सदस्य संजय पाथरे, राजापूरचे गटशिक्षण अधिकारी उत्तम भोसले, जुनी पेन्शन संघटनेचे विशाल घोलप, आदिवासी संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनोहर पाडवी, जुनी पेन्शन हक्क संघटनेचे विश्वनाथ डवरी, शिक्षक समितीचे अनाजी मासिये, 97 वर्षाचे सेवानिवृत्त शिक्षक सखाराम राजाराम साळवी, सेवानिवृत्त शिक्षक लेखक आणि रंगकर्मी 94 वर्षाचे रंगनाथ दामोदर सप्रे, पत्रकार सुरेश गुणेकर, वसंत प्रभुदेसाई, आत्माराम पाटकर, पेन्शनर संघटनेचे तालुका सरचिटणीस प्रदीप कुलकर्णी यांच्या व पुरोगामी संघटनेच्या राज्य पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत पाचल येथील आबा नारकर सभागृहात संपन्न झालं. दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनानंतर संघटनेच्या वतीने मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. त्यानंतर निमंत्रितांच्या हस्ते दिनदर्शिका प्रकाशन संपन्न झालं. विशेष म्हणजे वयोवृद्ध सेवानिवृत्त शिक्षक सखाराम साळवी यांनी मनोगत व्यक्त केलं व संघटनेच्या या चांगल्या उपक्रमाला 2000 रुपयांची देणगीही दिली. कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात पाचल परिसरातील तरुण शिक्षक वर्ग उपस्थित होता.
पुरोगामी शिक्षक संघटनेचे जिल्हा सल्लागार व पेन्शनर संघटनेचे तालुकाध्यक्ष सुरेश साळवी, प्रकाश पाध्ये, विनायक खानविलकर यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. उपस्थित बाबालाल फरास, आत्माराम सुतार, संजय पात्रे, उत्तम भोसले, विशाल घोलप, विश्वनाथ डवरी, अनाजी मासे, पत्रकार सुरेश गुडेकर आदी मान्यवरांनी पुरोगामी संघटनेच्या सातत्यपूर्ण उपक्रमाचं कौतुक करून गौरवोद्गार काढले. या प्रसंगी राजापूर तालुक्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष यशवंत पेढामकर, शिक्षक पतपेढी तज्ज्ञ संचालक शशिकांत सकपाळ, दैनिक सूर्योदय उपसंपादक व जिल्हा नेते प्रदीप पवार यांचा सत्कार करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन chiplun तालुकाध्यक्ष शशिकांत सकपाळ यांनी केलं. प्रास्ताविक राज्य कार्याध्यक्ष प्रकाश पाध्ये यांनी तर आभार प्रदर्शन विनायक खानविलकर यांनी केलं. कार्यक्रमासाठी राजापूर, लांजा, खेड आणि chiplun तालुक्यातील संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड शहरातील स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र येथे सहजीवन शिक्षण संस्थेचे ICS कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय आणि Madanbai Sura institute of business management, Shriman Chandulal Sheth high school आणि ज्युनियर कॉलेज, तालुका खेड, रत्नागिरीतर्फे आयोजित सहजीवन कुटुंब सोहळ्यामध्ये भाजपा नेते तथा माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर आणि सौ वैभवी वैभव खेडेकर यांची नगरपरिषदेच्या नगरसेविकापदी निवड झाल्याबद्दल संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी उद्योजक मंगेशभाई बुटाला, विलासभाई बुटाला, ॲडव्होकेट आनंदजी भोसले, अमोलभाई बुटाला, सौ अलकाताई मंगेशभाई बुटाला, सौ साधनाताई प्रमोदभाई बुटाला व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र प्रदेश कुंभार समाज महिला आघाडी अध्यक्षा सौ रसिका खेडेकर या खेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगरसेविका म्हणून निवडून आल्याबद्दल chiplun तालुका कुंभार समाज पदाधिकारी यांच्यातर्फे त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचप्रमाणे chiplun आणि दापोली तालुक्यातील कुंभार समाज पदाधिकारी आणि समाज बांधव यांनी त्यांच्या निवासस्थानी उपस्थित राहून त्यांचं अभिनंदन केलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.